सर्व मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आहे दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आपण बघत आहोत दिल्ली येथील आजचे मोसंबी बाजारभाव. दिल्ली येथे अ, मोसंबी बाजारभावामध्ये ग्रेडिंगनुसार बाजारभाव केला जातो, ज्यामध्ये एक ते पाच नंबर क्वालिटीच्या मोसंबीचे वेगवेगळ्या प्रतीचे कॅरेटमध्ये निवड करून त्यानुसार बाजारभाव ठरवला जातो. ज्यामध्ये आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नंबर एक प्रतीच्या चांगल्या क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये बेचाळीस हजार ते त्रेचाळीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच दोन नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये एक्केचाळीस हजार ते बेचाळीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच तीन नंबर प्रतीच्या चांगल्या क्वालिटीच्या मोसंबीला आज एकोणचाळीस हजार ते चाळीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच चार नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये बत्तीस हजार ते तेहतीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच पान पाच नंबर प्रतीच्या मोसंबीला अ, दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये पंचवीस हजार ते सव्वीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच मंगू व पिवळ्या झालेल्या मोसंबीला दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये सत्तावीस हजार ते अठ्ठावीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर उत्तर प्रदेशमधील अ, बाजारभाव आपण जाणून घेऊ, ज्यामध्ये आज लखनौमध्ये मोसंबी मार्केटला अ, ल मोसंबीला त्या ठिकाणी आज बत्तीस हजार ते तेहतीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच गोरखपूर या ठिकाणी आज सत्तावीस हजार ते एकोणतीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच आग्रा या ठिकाणी आज मोसंबीला तीस हजार ते बत्तीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. हे होते आजचे मोसंबी बाजारभाव. भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद. जय जवान, जय किसान.